झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला, paaru पुन्हा कर्तव्य आहे यांसारख्या मालिकांनी अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर सध्या मालिकांमध्ये लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वीच paaru या मालिकेत आदित्य पारूचा विवाह सोहळा पार पडला. हा सोहळा जरी एका जाहिरातीच्या शूटिंगपुरताच मर्यादित असला तरी मालिकेच्या या भागात दाखवण्यात आलेल्या कलाकारांच्या लुकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलं. यातील पारूच्या लुकने मात्र अनेकांची पसंती मिळवली. यावेळी पारूने पिवळ्या रंगाची नऊवारी नेसली असून मराठमोळ्या पद्धतीचे दागिने यावर परिधान केलेले पाहायला मिळाले. दागिने, हिरवा चुडा व पारंपरिक मुंडावळ्या या साऱ्या गोष्टींनी पारूचा लुक खुलून आला होता. विशेष म्हणजे यावर पारूने हिरव्या रंगाचा भरजरी शेला परिधान केलेला पाहायला मिळाला आणि यामुळे विशेषतः पारूचा लुक उठून दिसत होता. navri mile hitlerla. सध्या navri mile hitlerla मालिकेत लीला एजेचा शाही विवाह सोहळा पार पडताना पाहायला मिळत आहे. मनाविरुद्ध जाऊन केवळ घरच्यांच्या इच्छेखातर एजे लग्नासाठी तयार होतात, परंतु यातही एक मोठा ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळतो. तर लग्न सोहळ्यासाठी एजे व लीला यांचे शाही लुक पाहायला मिळत आहेत. केवळ लीलाच नव्हे तर इथे एजेंच्या लुकनेही अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. लग्नासाठी लीलाचा साऊथ इंडियन लुक पाहायला मिळत असून त्याला असलेल्या मराठमोळ्या दागिन्यांची जोड लुकची शोभा वाढवते. सोनेरी रंगाची साडी, सप्तपदी लिहिलेला हटके कंबरपट्टा यामुळे लीलाचा लुक इतरांपेक्षा वेगळा ठरला. शिवाय यावरील तिने परिधान केलेली नाजूकशी व अनोख्या डिझाईनची नथ लीलाचा लुक पूर्ण करते. तर लीलाच्या लुकची अजून एक खासियत म्हणजे तिने यावर सोनेरी रंगाची जाळीदार लांब अशी शाल तिने परिधान केलेली पाहायला मिळाली. पुन्हा कर्तव्य आहे. केवळ स्वतःच्या मुलांना आई व बाबा या दोघांचंही प्रेम मिळावं यासाठी दुसऱ्यांदा लग्नासाठी तयार झालेल्या आकाश वसुंधराचा अखेर विवाह सोहळा पार पडताना पाहायला मिळत आहे. लग्न सोहळ्यासाठी वसुंधराने लाल व सोनेरी रंगाची साडी नेसली असून त्यावर साजेसे दागिने परिधान केलेले पाहायला मिळत आहेत. वसुंधराच्या सिंपल व सोबर लुकने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. विशेष म्हणजे वसुंधराने परिधान केलेले मराठी व साऊथ इंडियन टच असलेले दागिने त्याचबरोबर तिच्या मुंडावळ्या तिचा लुक पूर्ण करत आहेत. पारूचा शाही मराठमोळा लुक, लीलाचा साऊथ स्टाईल Bridal Look की वसुंधराचा सिंपल सोबर पण लक्षवेधी लुक, तुम्हाला कोणता लुक जास्त आवडला तसेच त्यातील कोणती गोष्ट जास्त आवडली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.